अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील ग्रामपंचायतीच्या ताब्यात असणाऱ्या गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीवरील पंप हाऊसमध्ये ठेवलेला सुमारे 1,40,000 रुपये किमतीचा 20 क्विंटल कापूस हा पंप हाऊसमध्ये सील करून ठेवला होता. तो कापूस कोणाचीही परवानगी न घेता गावातीलच शरद अनिल थोरात आणि इतर 5 ते 6 लोकांनी आयशर टेम्पोमध्ये भरून चोरून नेल्याप्रकरणी बालमटाकळीचे ग्रामसेवक सुनील काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसात भारतीय दंडसंहिता 1960 अंतर्गत कलम 454, 380, 188 कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या मालकीच्या विहिरी आणि तेथील पंप हाऊस आणि शरद अनिल थोरात हा मालकी हक्क दाखवत असल्यानं शेवगावचे तहसीलदार राहुल गुरव आणि गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी सार्वजनिक विहिरी आणि पंप हाऊस ग्रामपंचायतीच्या ताब्यात असल्याने आणि तो शासकीय असल्यानं तेथील अतिक्रमण काढून घेण्यासाठी त्यांनी थोरात यांना आदेश दिले होते. परंतु त्यांनी अधिकाऱ्यांना न जुमानता पंप हाऊस हा आपल्या मालकीचा असल्यानं अधिकाऱ्यांनी केलेले सील तोडून तेथील कापूस चोरून नेल्यानं शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेचा पुढील तपास बोदेगाव पोलीस आणि दूर क्षेत्राचे पोलीस नाईक सुखदेव धोत्रे हे करत आहेत.
भगवान पाटेकर, बालमटाकळी, तालुका शेवगाव. दिनांक 14 जून रोजी मी काही खाजगी कामानिमित्त शेवगाव या ठिकाणी गेलो असता मला माझ्या गावचे सरपंच डॉक्टर बामदळे, त्याचप्रमाणे ग्रामसेवक श्री काळे भेटले. त्यांना त्या ठिकाणी माहिती विचारली असता त्यांनी बालमटाकळीमध्ये जो काही घडलेला प्रकार आहे तो सांगितला. नंतर मीही त्यांच्यासोबत माननीय PI Bhadane साहेब यांना भेटण्यासाठी गेलो आणि 5 वाजता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो असताना तो गुन्हा साधारणपणे रात्री 10:30 वाजता दाखल झाला. म्हणजे प्रशासन हे प्रचंड दबावाखाली असल्याचं मला जाणवलं. त्याबाबत मीही PI साहेबांना स्वतः बोललो किंवा तुम्ही जर सर्वसामान्यांसाठी किंवा एका गावचा विषय असताना या अशा एवढ्या संवेदनशील विषयामध्ये जर असं दुर्लक्ष करत असाल तर सामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? मग नंतर हा गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन खऱ्या अर्थाने बालमटाकळी ग्रामपंचायत आणि बालमटाकळी ग्रामस्थांना न्याय मिळाला असं मला वाटतं. आणि या गुन्ह्याचा योग्य पद्धतीने तपास करून पोलीस प्रशासनाने दोषी व्यक्तीवर योग्य ती कडक कठोरात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
गुन्हा कशामुळे दाखल झाला?
त्यांनी त्या ठिकाणी हा प्रश्न बराच दिवसापासूनचा रेंगाळलेला होता. पाठीमागे एप्रिल महिन्यामध्ये माननीय BDO साहेब आणि माननीय तहसीलदार या ठिकाणी त्या संबंधित आरोपींनी त्या सरकारी विहिरीवर अतिक्रमण केलेलं होतं, ते काढण्यासाठी ते आलेले होते आणि त्यांनी रितसर ते अतिक्रमण काढलं आणि त्या विहिरीवरील जे दोन पंप हाऊस होते त्यामध्ये साधारणपणे 20 क्विंटल कापूस होता. त्या ठिकाणी मी पंच म्हणून होतो. तर तो कापूस ज्याचा असेल त्यांनी घेऊन जावा अशा प्रकारची विनंती संबंधित अधिकाऱ्यांनी केली होती, परंतु त्याच्या मालकी हक्क कोणीही दाखवलेला नसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी ते पंप हाऊस सील केलेले होते. परंतु आत्ता कालच्या घटनेमध्ये कोणाची कसली परवानगी न घेता आरोपींनी ते सील तोडलं आणि ते सील तोडून त्यातील तो 20 क्विंटल कापूस एका आयशर टेम्पोमध्ये घेऊन गेल्याचं सर्व गावालाही कळलं आणि त्याचप्रमाणे संबंधित यंत्रणेला कळाल्यामुळे त्यांनी जे ग्रामसेवक आहेत त्यांनी रीतसर त्या ठिकाणी फिर्याद दिली आणि ते गुन्हा दाखल होऊन मला वाटतं आरोपी सध्या अटकेत आहे. आता फक्त अपेक्षा एवढीच आहे की योग्य ती कठोरात कठोर कारवाई करून कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाहीत याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी, जेणेकरून गावाला न्याय मिळेल. हा कोणाचा वैयक्तिक प्रश्न नाही तर सार्वजनिक प्रश्न आहे. धन्यवाद.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.